हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. इकडे आता वैदेहीच्या मैत्रिणी वैदेहीला सांगतात की बघ, तुझा हिरो आलाय. तर तेवढ्यातच पाठीमागून तेज प्रतापची एंट्री झालेली आहे आणि तीही धमाकेदार. त्यानंतर ढोल ताशाच्या आवाजात इकडे तेज प्रताप आलेला आहे. तेज प्रतापची खूपच डॅशिंग एंट्री इथं झालेली आहे आणि सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरती असतात. तेवढ्यात आता वैदेहीच्या मैत्रिणी वैदेहीला दाखवतात की बघ, तुझा हिरो आलाय. त्यानंतर वैदेही त्याच्याकडे बघते, पण खरं तर वैदेही त्याच्याकडे रागाने पाहत असते. हे सगळं करण्याची काय गरज असते? तर आता वैदेहीसुद्धा इथे पाहत असते त्याच्याकडे. तर तेवढ्यात ते गाडीवाले ब्रेक मारतात आणि त्याच्यावरती उभा असलेला तेज प्रताप आता तो खाली पडणार. तेवढ्यात समोर वैदेही उभी असते. तर लगेच तेज प्रताप ब्रेक दाबतात तिथे वैदेहीच्या समोर येतो आणि पडायला लागतो. तेवढ्यात वैदेही ते प्रतापला पकडते आणि आता इथे वैदेहीच्या मिठीत तेज प्रताप असतात. त्यानंतर आता सगळे गावकरी, बाकीचे सगळेजण, सगळ्यांच्या नजरा त्या दोघांकडेच असतात. इकडे तेज प्रताप मात्र त्यांना खूप भारी वाटत असतं की तो वैदेहीच्या मिठीत आहे. आणि त्यानंतर आता वैदेहीच्या लक्षात येतं की तेज प्रताप हा माझ्याच हातावरती आहे. तर लगेचच ती बाजूला होते आणि तेज प्रतापला सोडून देते. खरं इथे तेज प्रतापला वाटत असतं की वैदेहीने त्याला असंच पकडून ठेवावं, पण वैदेही तेवढ्यात त्याला झटका देते. वैदेही त्याला सोडून देते आणि तेवढ्यात आता तेज प्रताप खाली आदळतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. ती सगळेजण पाहत असतात. त्यावेळी मात्र आता इथे तेजप्रताप वैदेहीला काहीतरी बोलतो की हे पहा, असं करू नका, आता मला हेल्प करा, असं म्हणत आता वैदेहीला तो हात मागत असतो. वैदेही त्याच्याकडेच पाहत असते. वैदेही हात पुढे करते, पण तेवढ्यात आता हात जवळ नेताच वैदेही मागे हात घेते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर आता तेजप्रताप स्वतः उडी मारून तिथून उठतात आणि सगळेच गावकरी ओरडू लागतात. रमावतीचा आवाज तेजादा तेजादा असं म्हणत ते ओरडत असतात. इकडे आता वैदेहीच्या घरी वैदेहीची आई जी आहे ती मॅच पाहण्यासाठी निघणार असते. तेवढ्या तिचे बाबा जे आहेत, तिचे पप्पा जे आहेत ते तिला थांबवतात आणि म्हणतात की सुमन, मला एक सांग, ती तुझी मुलगी कधी जाणार आहे इथून आणि आणखी किती दिवस इथे राहणार आहे? तर आता इथे सुमन जी आहे ती बोलते की राहील 8-10 दिवस राहा म्हटले मी तिला, त्यामुळे ती राहील. तर आता इथे तिचे पप्पा जे आहेत ते बोलतात की हे बघ, 8 दिवस ठीक आहे, पण कायमची इथे राहिलेली मला चालणार नाही. तर त्यानंतर आता इथे वैदेहीला इथे न राहण्यासाठी ते तिच्या आईला धमकी देतात, काहीही झालं तर वैदेहीला तिकडे पाठवायचं.
तर त्यानंतर आता इकडे माईसाहेब वगैरे सगळेजण आलेले असतात आणि माईसाहेबांचं इथे स्वागत केलं जातं. आणि त्याच नंतर आता इथे तेजा जो आहे तो स्टेजवरती बोलत असतो आणि तेजा कबड्डीचं महत्त्व त्या सगळ्यांना समजावून सांगत असतो. त्यानंतर आता इथे सगळ्यांना ऑल the बेस्टसुद्धा तो बोलत असतो. आणि इकडे थोड्याच वेळाने तेजाचं बोलून झाल्यानंतर तेजा जो आहे तो जालिंदरला बोलवतो, कारण पुढे आता कार्यक्रम ते सगळं हँडल करणार असतात. तर जालिंदर पुढे येतो आणि जालिंदर जो आहे तो माईसाहेबांबद्दल बोलू लागतो. आणि त्यानंतर थोड्याच वेळाने आता तिथे प्रमुख पाहुणेसुद्धा येणार आहेत आणि म्हणूनच आता त्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागतसुद्धा तिथे केलं जातं. इकडे माईसाहेबांची जाऊ पुष्पाताई आणि अण्णासुद्धा आलेली असतात. खरं तर इथे ते दोघेही जण त्या माईसाहेबांकडे खूप वाईट नजरेने पाहत असतात, म्हणजे रागाच्या कटाक्षाने ते त्यांच्याकडे पाहत असतात. इकडे तेजा जो आहे तो आणखीन मध्येच येतो आणि बोलू लागतो. पण तेवढ्यात जालिंदर जे आहेत ते आता इथे प्रमुख पाहुण्याचं कौतुक करू लागतात, कारण आज ते स्वतः आलेले आहेत हे सगळे आपले खेळ कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी आणि यातून नंबर काढण्यासाठी. त्यानंतर आता इकडे हा जो तेज प्रताप आहे त्याचं लक्ष पूर्ण वैदेहीवरती असतं. आता इथे प्रमुख पाहुण्यांचं आणि माईंचं कौतुक चाललेलं असतं. आता वैदेही बोलत असते की हा कौतुक सोहळा नक्की 2 तास तरी असेल, कंटाळा आला ह्या सगळ्याचा, असं म्हणत वैदेही आता वरती पाहत असते. इकडे जालिंदरने प्रमुख पाहुण्यांना आणि माईसाहेबांना ज्योत पेटवायला लावलेली आहे, कारण ज्योत पेटल्यानंतर आता इथे स्पर्धेला सुरू होणार असते. तर आता इकडे वैदेही एकटक वरती पाहत असते. तेजाचं लक्ष वैदेहीकडे जातं आणि तेजा जो आहे तो इथे त्याच्या थंडरला म्हणत असतो की थंडर, हे सगळं काय आहे, नक्की वरती काय बरं असेल, काय पाहत असतील त्या? तर आता थंडर जो आहे तो बोलतो की तेजा, बहुतेक त्या विचार करतायत. त्यानंतर तेजा बोलतो की कसला विचार? तेजा आता त्या मुलींना खुणावतो आणि वैदेहीला आवाज द्यायला सांगतो. वैदेही आता त्याच्याकडे पाहते आणि बोलते की काय हे? वैदेही बोलते आणि वैदेहीला त्याचा राग येतो, कारण हा सुद्धा खानाखुणा करत असतो आणि तिला काहीही कळत नाहीये. त्यानंतर आता इकडे पुन्हा एकदा माईसाहेब तिकडे स्टेजवरती बोलत असतात, पण तेजाचं माईसाहेबांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नसतं. माईसाहेब खेळाबद्दल आणि मुलींबद्दल सगळं काही सांगतात. माईसाहेबांचं बोलणंसुद्धा होतं आणि त्यानंतर आता इथे तेजाला प्रमुख पाहुण्यांचा सत्कार देखील करायला सांगतात. सत्कार झाल्यानंतर इथे प्रमुख पाहुणे जे आहेत ते स्टेजवरती बोलतात, म्हणतात की खरंच या गावात माईसाहेबांना खूप जण मान देतात, खूप लोक मान देतात, खरंच खूप भारी आहे तुमचं गाव आणि तुमच्या माईसाहेब, कारण एवढा मान मिळणं खरंच शक्य नसतं. यावेळेस जे काही तिकीट आहे ते नक्कीच माईसाहेबांनाच मिळेल असं आश्वासन ते इथे देतात. आणि त्यानंतर आता इकडे वैदेही जी आहे ती वैतागलेली आहे. इकडे तेजा तिला पाहतो आणि बोलतो की हा हा, आता 2च मिनिट.
वैदेही वैतागल्यामुळे तेजा जो आहे तो स्टेजवरती जातो आणि बोलू लागतो, आता हे सगळं भाषण वगैरे थांबवा. तो जालिंदर मामाला म्हणतो आणि डायरेक्ट आता स्पर्धेला सुरुवात करा. तर आता असं बोलल्यानंतर इकडे वैदेहीला जरा बरं वाटतं. तर आता इकडे जालिंदर मामा जे आहे ते बोलतात की ठीक आहे. तर आता स्पर्धेला त्या स्पर्धकांना अनाऊन्स केलेलं आहे. रणरागिणी वॉरियर्स आणि समोरच्या टीमचं इथे नाव घेतलं जातं. तेवढ्याच रणरागिणी वॉरियर्स आता कबड्डी खेळासाठी मैदानात उतरते आणि सगळ्याजणी आता तिथे राऊंड मारू लागतात. त्यानंतर आता दुसरी टीमसुद्धा इथे हजर होते आणि तीसुद्धा मैदानात आल्यानंतर तिथे राऊंड मारून झाल्यानंतर तिथे येऊन उभ्या राहतात. इकडे आता माई ज्या आहेत त्या एकटक पाहत असतात. माईंना इथे या वैदेहीला धडा शिकवायचा असतो. तर आता माई ज्या आहेत त्या सर्वांना एकेकाला भेटून शुभेच्छा देत असतात आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे काही प्रमुख पाहुणे आहेत ते सुद्धा त्यांच्यासोबत इथे त्या सगळ्यांना शुभेच्छा देतात. त्यांचं झाल्यानंतर त्यांच्या पाठोपाठ तेजप्रताप देखील आता एका एका मुलीला शुभेच्छा देतात. त्याचवेळी आता सगळ्यांच्या शुभेच्छा देऊन झालेला आहे आणि इकडे कॅप्टनने आता सिट्टी वाजवलेली आहे. तर आता सिट्टी वाजवल्यानंतर एका टीममधला आता एक व्यक्ती जो आहे तो रेड मारण्यासाठी पुढे जाणार असतो. त्याआधी आता इथे टॉस केलं जातं आणि टॉस केल्यानंतर आता इथे रणरागिणी वॉरियर्सकडे तो टॉस जातो आणि त्यानंतर वैदेही पहिली रेड मारते. आता वैदेही जाते आणि एक जण आउट करून वापस येते. त्यानंतर आता दुसऱ्या टीममधली मुलगी जाते. दुसऱ्या टीममधली मुलगीसुद्धा इथे रणरागिणी वॉरियर्सची एक मुलगी बाद करते आणि इकडे तेजा जो आहे तो हे सगळं एन्जॉय करत असतो. खरं तर सगळ्यांना आनंद होत असतो, कारण रणरागिणी वॉरियर्स जे आहेत ते मस्त खेळत असतात आणि तेजाला सुद्धा हेच पाहिजे होतं. खरं तर आता इकडे ह्या समोरच्या टीममधली एक मुलगी येते आणि ती यावेळी तर रणरागिणी वॉरियर्समधली एक मुलगी बाद करते आणि त्यानंतर आता दुसऱ्या वेळेस रणरागिणी वॉरियर्समधली एक मुलगी जी आहे ती रेड मारण्यासाठी पुढे जाते आणि ती सुद्धा एक मुलगी बाद करते आणि वापस येते. तर आता इकडे सगळेजण खुश असतात. खरं तर तेजप्रताप प्रचंड खुश असतात आणि इकडे पुढे जाऊन माईसाहेब जे आहेत त्या रागाने पाहत असतात, कारण आत्तापर्यंत वैदेहीला आणि वैदेहीच्या टीममधल्या एकाही मुलीला माईसाहेबांच्या सांगण्यावरून त्यांनी जसं सांगितलं होतं त्या प्रकारे आऊट केलेलं नसतं आणि त्यामुळे आता इकडे माईसाहेबांचा संताप होत असतो. पण वैदेही आणि वैदेहीची टीम मात्र सगळं काही एन्जॉय करत असतात. आणि त्याच नंतर आता इकडे सगळेजण खेळ पाहत असतात. वैदेहीची आई, ताई सगळेजण आलेले असतात, रेशमसुद्धा आलेली असते आणि खरं तर ही जी वैदेही आहे ती एकच नंबर खेळाडू आहे.
आता पुन्हा वैदेही रेड मारण्यासाठी जाते आणि पुन्हा एक जण आउट करते. आता सारखं असंच सुरू असतानाच इकडे रेशमला आणि तिच्या तायडीला खूप आनंद होतो. असंच जर खेळत राहिले तर रणरागिणी वॉरियर्स नक्कीच जिंकतील. इकडे कोच सर त्यांना पुन्हा काहीतरी सांगण्यासाठी आले आणि त्यानंतर पुन्हा आता खेळ सुरू झाला. थोड्याच वेळाने त्यांच्या टीममधली एक मुलगी येते आणि आल्यानंतर पुन्हा एक जणीला बाद करून पाठीमागे जाते. ज्यावेळी वैदेहीच्या ग्रुपमधली मुलगी आऊट करते त्याचवेळी तेजा ओरडत असतो आणि माईसाहेबांच्या हे सगळं लक्षात येतं. त्यावेळी माईसाहेबांना तेजावरती प्रचंड राग आलेला असतो, तरीसुद्धा यावेळी माईसाहेब शांत असतात. इकडे वैदेही त्यांच्या टीममधल्या मुलींना कानामध्ये असं काही गुपित सांगत असते जेणेकरून समोरच्या मुलीला तिने बादच केलं पाहिजे. त्यानंतर आता हा जो गुरु आहे तो त्याच्या मित्राला म्हणत असतो की बघ आता या मुलीचं काय होणार आहे. तर आता तो बोलतोय की काय होणार आहे म्हणजे, तर आता गुरुच्या मनात जे असतं ते माईंना माहीत आहे. तर त्यानंतर गुरुलाही वाटत असतं की नक्कीच तसंच काहीतरी होईल. तर आता ते दोघंही त्याचीच वाट पाहत असतात. इकडे वैदेही आता रेड मारण्यासाठी आलेली असते. वैदेही तिथे त्या टीममधल्या मुलींना आऊट करणार तितक्याच एका जणीने तिचा पाय ओढला. पाय खेचल्यानंतर वैदेही खाली पडते आणि त्यानंतर बऱ्याचशा मुली तिच्यावरती तिला पकडण्यासाठी तिला ओढून धरतात, पण तरीसुद्धा वैदेही हिंमत हारत नाही. वैदेही पुढे पुढे सरकत असते. आणि तर आता पुढील भागात इकडे तेजा जो आहे तो वैदेहीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की कबड्डी कशी खेळली पाहिजे. तर आता वैदेहीला वाटतं की ह्याला जर काही आयडिया नाही तर हा मला काय सांगतोय. त्यानंतर आता इथे वैदेही मोठ्याने ओरडते आणि म्हणते की आयोजकांना माझी एकच नम्र विनंती आहे की या तेज प्रतापला जोपर्यंत ही स्पर्धा होत नाही तोपर्यंत यांना बाहेरच ठेवावं अशी आमची विनंती आहे. तर आता असं बोलल्यानंतर माईसाहेब चिडूनच ओरडतात. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.